Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी मनीष कांबळे. आपण पाहतोय Satyacha Ladha 24 taas Marathi news channel. Saloni, जसं की आपण पाहतोय आज औदुंबरी फाउंडेशन द विजन प्री स्कूल या स्कूलच्या माध्यमातून आज या ठिकाणी महिला भगिनींसाठी सातत्याने वेगवेगळ्या पद्धतीचे उपक्रम जे आहे ते घेत असतात आणि तसंच आज देखील या ठिकाणी मोदक स्पर्धा जी आहे ती सुद्धा या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. आणि आजच्या या कार्यक्रमाला ज्यांनी प्रामुख्याने आपली उपस्थिती दाखवलेली आहे असे महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक, ज्यांनी आपल्या आवाजाने महाराष्ट्रातील अनेक लोकांना अतिशय चांगल्या अशा प्रकारचे संदेश जो आहे तो दिलेला आहे, असे महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक यावेळेस आपल्यासोबत जुडलेले आहेत. या कार्यक्रमाला त्यांनी प्रामुख्याने आपली उपस्थिती जी आहे ते लावलेली आहे. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, आज औदुंबरी फाउंडेशन द विजन प्री स्कूलच्या माध्यमातून महिला भगिनींसाठी वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम सातत्याने ही अकॅडमी जी आहे ती घेत असते. एकंदरीत या सगळ्या कार्यक्रमाला पाहत असताना कसं वाटते, काय सांगा?
खूप आनंद झाला या ठिकाणी आल्याच्या नंतर आणि आज पहिल्यांदाच म्हणजे हा जो कार्यक्रम मी पाहिला त्याच्यामध्ये गाणे होते, डान्स होत्या, क्विज कॉम्पिटिशन होतं आणि इथे मी सर्वप्रथम औदुंबरी फाउंडेशन आणि the vision pre primary school तसेच बनकर सरांचे मनापासून आभार मानतो. त्यांनी मला या ठिकाणी बोलवले, या कार्यक्रमाची एक उपस्थिती म्हणून त्यांनी मला या ठिकाणी आमंत्रण दिलं. खूप छान असा उपक्रम या ठिकाणी त्यांनी राबवलेला आहे आणि हे इतकं सुंदर वाटलं की म्हणजे वेळ कसा निघून गेला हे कळलं नाही. म्हणजे अशा पद्धतीचे उपक्रम मी त्यांना सांगेन की दर तुम्ही 2 महिन्याने 3 महिन्याने करत राहा. खूप छान होता म्हणजे सगळं.
खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर आज महाराष्ट्रामध्ये अनेक असे भीमगीता आपण महाराष्ट्राला दिलेले आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्राला शॉर्ट फिल्मच्या माध्यमातून अतिशय चांगल्या अशा प्रकारचे संदेश देखील आपण लोकसमुदायांना दिलेले आहे. त्याचबरोबर आज आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गुन्हेगारी जी आहे ती वाढत आहे. महिलांवरती कुठंतरी अन्याय अत्याचार जे आहे ते मोठ्या प्रमाणात वाढत आहे. मग पोलीस प्रशासन यावरती आळा घालण्यासाठी कुठेतरी कमी पडतंय का? पोलीस प्रशासनाला यावरती याबद्दल आपण काय संदेश देण्याचा प्रयत्न कराल, काय सांगाल?
सहकार्य आपण प्रत्येकाने प्रत्येक गोष्टीचं केलं पाहिजे ॲक्च्युली, कारण जर बघायला गेलं तर आपण पोलीस प्रशासनाला नाव ठेवू शकत नाही, कारण त्यांच्या पद्धतीने ते प्रयत्न करत आहेत. आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये हेल्पलाईन त्यांनी काढलेली आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये ते आपल्याला सपोर्ट करत आहेत. कुठेतरी ह्या गोष्टी म्हणजे मी एक असं सांगेन की एखाद्या महिलावरती किंवा माझ्या आईवरती, माझ्या बहिणीवरती जर कुठल्या गोष्टीचा अन्याय अत्याचार होत असेल तर तिने सक्षम त्या ठिकाणी स्वतःहून उभं राहायला पाहिजे. बाकीचं जे होईल ते आपण पुढे बघता येईल, पण जोपर्यंत ती स्वतः निर्भीड होणार नाही तोपर्यंत हे गुन्हेगारी असेच त्यांचा फायदा घेत राहतील, मला असं वाटतं.
नक्कीच सलोनी, या ठिकाणी जर पाहिलं तर महाराष्ट्राला अतिशय सुंदर अशा प्रकारचं प्रबोधन करणारे गायक आपल्यासोबत आजच्या या the vision free primary स्कूलमध्ये लाभलेले होते. त्यांनी आपल्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिलेल्या आहेत. खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर औदुंबरी फाउंडेशन द विजन फ्री प्रायमरी स्कूलच्या माध्यमातून महिला भगिनींसाठी वारंवार घेत असलेले जे उपक्रम आहे, खरोखर हे कौतुकास्पद उपक्रम आहेत आणि अशा प्रकारचे उपक्रम सातत्याने महिला भगिनींसाठी घेत राहावं अशा देखील शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी औदुंबरी फाउंडेशन द विजन फ्री प्रायमरी स्कूल या संपूर्ण टीमला त्यांनी दिलेल्या आहेत.
आज औदुंबरी फाउंडेशनतर्फे महिलांसाठी विविध उपक्रम राबवले गेले. औदुंबरी फाउंडेशन आणि व्हिजन स्कूलमध्ये आमचे मुलं शिकतात, आम्ही त्यांच्या पेरेंट्स आहोत. त्यांनी मुलांसाठी तर खूप छान छान उपक्रम राबवले, जसे डान्स स्पर्धा, फॅन्सी ड्रेस स्पर्धा किंवा स्टोरी टेलिंग असे विविध उपक्रम त्यांनी राबवलेच. परंतु मुलांच्या आई वडिलांसाठी, विशेषतः आईंसाठी प्रोत्साहन देण्यासाठी त्यांनी आज इथे उपक्रम राबवले. त्याच्यामध्ये जो सगळ्या गृहिणींचा महत्वाचा म्हणजे आवडतीचा विषय म्हणजे मोदक बनवणे आणि खाणे. तर इथे खूप विविध प्रकारचे मोदक स्त्रियांनी बनवून आणले होते पेरेंट्सनी आणि ते खूप चविष्ट होते. त्यानंतर त्यांनी क्विज कॉम्पिटिशन घेतली होती की क्विजमध्ये ते पण बेस असा होता की गणपतीच्या वर क्वेश्चन्स त्यांनी विचारले होते की जेणेकरून आई आणि वडिलांना त्यांच्यामध्ये असलेल्या सुप्त गुणांना त्यांनी वाव देण्याचा नेहमी प्रयत्न करत असतात औदुंबरी फाउंडेशन. आणि जर काही आपल्याला क्वेश्चन्सचे आन्सर येत नसेल तर ते तुम्ही मुलांना तुम्ही तुमच्या मुलांना घडवू शकता, शिकवू शकतात. यासाठी औदुंबरी फाउंडेशन आणि व्हिजन प्री स्कूल नेहमी प्रयत्न करत असते. रांगोळी स्पर्धा, तसेच सॉन्ग सिंगिंग स्पर्धा फॉर पॅरेंट्स अशा विविध उपक्रमांद्वारे त्यांनी आम्हाला खूप मार्गदर्शन केले आणि आमच्यातील सुप्त गुणांना वाव दिले. Thank you.
नमस्कार, मी प्रदीप वर्मा. औदुंबरी फाउंडेशन आणि the vision pre school च्या संयुक्त विद्यमाने गणेश उत्सवानिमित्ताने आज भरवलेल्या या मोदक स्पर्धांसाठी, ज्यामध्ये बरेचसे महिला भगिनांनी यात सहभाग घेतला, त्या स्पर्धाचे जे मोदक आयोजन त्यांनी केलं होतं, एवढे उत्कृष्ट अप्रतिम प्रतिभेचे होते की मी स्वतः खाऊन असं थोड्या वेळासाठी मला असं वाटलं की स्वीट मार्टपेक्षा घरची जी गृहिणी आहेत ती एवढं अप्रतिम आणि वेल डेकोरेटिव्ह अशा प्रकारे मोदक बनवू शकता. तर माझा हेच बोलणं असेल की या प्रत्येक महिला भगिनींना की भविष्यात तुम्ही स्वतःचे स्टॉल लावा आणि असे प्रकारचे जे डिफरंट टाईप ऑफ क्वालिटी, जे कधी कुठं स्वीटमार्टमध्ये पण भेटणार नाही, असे मोदकांचं तुम्ही प्रदर्शन लावा, ही माझी विनंती आहे प्रत्येक महिला भगिनींना. आणि मी thanks to Prashant sir, जे अध्यक्ष ऑफ औदुंबरी फाउंडेशन आणि founder principal of Vision Pre स्कूलचे, मी त्यांचा फार आभारी आहे की त्यांनी मला चान्स दिला इथं येऊन हे प्रत्येक मोदकला टेस्ट करण्याचा, जे मी माझ्या घरी सुद्धा असे मोदक कधी टेस्ट केले नाही. धन्यवाद सर, thank you.
त्याचबरोबर सलोनी, आज आपण या ठिकाणी पाहतोय औदुंबरी फाउंडेशन द विजन प्री प्रायमरी स्कूलचे संस्थापक सुद्धा यावेळेस आपल्यासोबत रेणुका मॅडम आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सातत्याने आपलं फाउंडेशन, आपलं the vision pre primary school महिला भगिनींसाठी वारंवार वेगवेगळ्या पद्धतीचे उपक्रम जे आहे ते घेत असत आहे. त्याचबरोबर अनेक विद्यार्थी आहेत, विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी देखील आपलं फाउंडेशन जे आहे ते वेगवेगळ्या प्रकारचे ॲक्टिव्हिटीज घेत असत आहेत. ह्या सगळ्या गोष्टीची संकल्पना आपल्या मनामध्ये कशी येते आणि ह्या संकल्पनेच्या पाठीमागचा मूळ उद्देश आपला काय असणार आहे, काय सांगा?
महिलांना थोडासा वाव मिळावा, त्यांना त्यांच्या घरातील कामापासून स्वतःला सिद्ध करण्यासाठी आणि त्यांना आनंद मिळण्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे, ही आमची भावना आहे या पाठीमागे. आणि महिलांमध्ये खूप सारे सुप्त गुण आहेत, ते त्याच्यातून बाहेर निघाले पाहिजेत. त्यांनाही समजलं पाहिजे की आपणही काहीतरी करू शकतो आणि आपण आपला आनंद बाहेरच्या समाजामध्ये कसा घेऊ शकतो हे समजण्यासाठी आणि महिलांना आनंद देण्यासाठी हा उपक्रम आम्ही राबवत आहोत.
कोणत्या कोणत्या प्रकारचे उपक्रम आजच्या या कार्यक्रमामध्ये घेण्यात आले होते काय?
आजच्या या कार्यक्रमामध्ये मोदक कॉम्पिटिशन होती. त्यामध्ये महिलांनी अतिशय सुंदर प्रकारे वेगवेगळ्या प्रकारचे मोदक बनवून आणले होते. हेल्दी मोदक होते. त्यामधून बऱ्याच गोष्टींच्या त्यांनी स्वतःच्या कला त्याच्यामध्ये दाखवली होती. आणि त्यानंतर रांगोळी कॉम्पिटिशन, प्रश्नमंजुषा होती तिथे. त्यामधून त्यांनाही खूप सारी गणपतीबद्दल क्वेश्चन होते आणि खूप सारी माहिती त्यामधून त्यांना, ज्यांना माहीत नव्हती त्यांना मिळाली आणि खूप सारे लेडीजनी खूप सुंदर उत्तरं दिली. त्यामध्ये सिंगिंग कॉम्पिटिशन होती. खूप छान गाणी म्हटली. आपल्या प्रत्येक घरामध्ये असं वाटतं की प्रत्येक स्त्री ही एक सिंगर आहे, त्यामधून मला असं वाटलं.
आज आपण पाहतोय महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री, त्याचबरोबर मुख्यमंत्री यांनी लाडकी बहीण योजना जी आहे ते चालू केलेली आहे. याचा लाभ आपल्यापर्यंत
बऱ्याच महिलांना याचा लाभ झालेला आहे, पण माझ्या नजरेमध्ये आहेत बऱ्याच की अजूनही बाकी आहेत की ज्यांना त्याचा लाभ झालेला नाहीये, पण 50% लोकांना झालेला आहे.
महाराष्ट्रातीलच नव्हे तर जगभरातील महिला आज आपण पाहतोय लाडकी बहीण योजनेचा लाभ जे आहे ते मोठ्या प्रमाणात घेत आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढत असलेल्या महिला भगिनीवरती जे अन्याय अत्याचार आहे, तर त्या गोष्टीकडे पाहत असताना काय वाटतंय, संपूर्ण जगभराला लाडकी बहीण योजनेची गरज आहे की सुरक्षित माझी बहीण या योजनेची गरज आहे?
सुरक्षित माझी बहीण या योजनेची गरज आहे मी म्हणेन, कारण की ही लाडकी बहीण योजना महिला प्रत्येक सक्षम आहे, प्रत्येकाच्या घरी का म्हणजे योजना खूप छान आहे, पण त्यापेक्षाही जास्त गरज ही सुरक्षिततेची आहे असं मला वाटतं.
खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर लाडकी बहीण योजना या योजनेचं जेवढी गरज संपूर्ण जगभरातील महिला भगिनींना आहे त्याच्यापेक्षा जास्त गरज आज सुरक्षा माझी बहीण सुरक्षा माझी लेक ही योजना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी त्याचबरोबर उपमुख्यमंत्र्यांनी या गोष्टीकडे विशेष दखल घेतली पाहिजे आणि सुरक्षा माझी बहीण या योजनेला विशेष चालू केली पाहिजे. पोलीस प्रशासनाच्या आपली यंत्रणा जी आहे ते फास्ट केली पाहिजे आणि आपलं रात्रीचं जे पेट्रोलिंग आहे ते सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढलं पाहिजे, असे देखील प्रतिक्रिया आपल्या या चॅनलच्या माध्यमातून औदुंबरी फाउंडेशन द विजन प्री प्रायमरी स्कूलचे संस्थापक अध्यक्ष रेणुका मॅडमनी आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिलेले आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहतोय ज्यांनी आजच्या या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थिती दाखवली आणि आपला आनंद जो आहे तो या ठिकाणी द्विगुणित केला आहे, अशा महिला सुद्धा आपल्यासोबत आहे. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. काय वाटतं आजच्या कार्यक्रमात?
असा कार्यक्रम खूपच छान झाला. असेच कार्यक्रम पुन्हा पुन्हा व्हावे.
आज औदुंबरी फाउंडेशन the vision pre स्कूलमध्ये वेगवेगळे कार्यक्रम घेण्यात आले. त्यामध्ये मोदक मेकिंग, रांगोळी, क्विज, सिंगिंग हे कार्यक्रम घेण्यात आले. त्याबद्दल सरांचे आणि मॅमचे खूप खूप आभार.
आज औदुंबरी फाउंडेशन यांनी गणेशोत्सवानिमित्त खूप साऱ्या स्पर्धा ठेवल्या होत्या आणि त्यांनी महिलांमधील कलांना वाव दिला, त्याबद्दल धन्यवाद.
औदुंबरी फाउंडेशन द विजन प्री प्रायमरी स्कूल या स्कूलचे जे मुख्य संस्थापक अध्यक्ष आहेत प्रशांत बनकर, ज्यांनी एअरफोर्सच्या माध्यमातून एक फौजी म्हणून देशाला निस्वार्थपणे आपली सेवा जी आहे ते दिलेली आहे. आपण त्यांच्याकडे जाणार आहोत, त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. तर चला आतमध्ये आपण जाऊया, त्यांच्याशी संवाद साधूया. तर या ठिकाणी जर पाहिलं तर या ठिकाणी आपण ऑफिसमध्ये आलेलो आहे आणि या ठिकाणी आपल्यासोबत द विजन प्री प्रायमरी स्कूलचे संस्थापक अध्यक्ष आहेत, ज्यांनी एअरफोर्सच्या माध्यमातून फौजी म्हणून देशाला निस्वार्थपणे सेवा दिलेली आहे. अतिशय उत्कृष्ट आणि निर्भीड अशा पद्धतीची सेवा त्यांनी आपल्या देशाला दिलेली आहे. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, आज आपण पाहतोय औदुंबरी फाउंडेशन प्री प्रायमरी स्कूलच्या माध्यमातून आपण अनेक विद्यार्थ्यांना म्हणा, अनेक महिला भगिनींना कलागुण, त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम जे आहेत ते घेत असतात. ही संकल्पना आपल्या मनामधून कशी येते, काय सांगता?
We'll definitely discuss on that, please. Thank you so much, Manish sir. I am very much thankful to you. सध्या ह्या आपल्या देशामध्ये, not even देशामध्ये, जगामध्ये महिला सशक्तीकरण करणं खूप गरजेचं आहे. कारण घरातल्या महिला जोपर्यंत सशक्त होत नाही, जोपर्यंत त्यांचा सेल्फ अवेअरनेस म्हणण्यापेक्षा त्यांना जोपर्यंत त्यांच्या वरती होणारे जे काही अन्याय आहेत, अत्याचार आहेत किंवा बऱ्याच गोष्टी आहेत समाजामध्ये जगण्यासाठी किंवा राजकीय असेल, सामाजिक, शैक्षणिक, प्रत्येक क्षेत्रामध्ये जगण्यासाठी हे ज्या नॉलेजची गरज आहे ते त्यांना रेडीली अवेलेबल होत नाही. कारण त्यांचा जास्तीत जास्त वेळ हे घरामध्येच जातो आणि जेव्हा ते घराच्या बाहेर येतात तेव्हा बऱ्याच गोष्टी बाहेरच्या बदललेल्या असतात आणि बहुत ज़्यादा समय अपनी माँ अपने बच्चों के साथ रहती है. तो अगर माँ को सभी चीज़ें पता है या माँ का नॉलेज लेवल ज़्यादा है, तो डेफिनेटली वो माँ अपने संस्कार या अच्छी चीज़ें अपने बच्चों को देंगे और वो बच्चे is going to create a new world और न्यू नेशन, यूथ जो भी बनेगा बहुत ही स्ट्रांग बनेगा. और उसके चलते हुए बहुत सारे जो दुनिया जो फेस कर रहे, लाइक करप्शन के प्रॉब्लम्स है या फीटिसाइड्स है या you can say atrocities है, ये कम होती रहेगी. Because जब तक आपको उस चीज़ों के बारे में पता ही नहीं है या आपके हक के बारे में पता नहीं है, तब तक it is very difficult to take the person on the track. So I feel that.
धन्यवाद सर, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. खऱ्या अर्थाने जर पाहिलं सलोनी, तर आज the vision pre primary school औदुंबरी फाउंडेशनच्या माध्यमातून घेतलेले उपक्रम अतिशय अप्रतिम होते आणि या कार्यक्रमाला अनेक महिला भगिनींनी मोठ्या प्रकारे सहभाग जो आहे तो नोंदवला होता. महिलांचा आनंद पाहून या ठिकाणी जमलेले जितके स्टाफ होता त्यांचा देखील आनंद जो आहे तो गगनात मावणार नाही अशा प्रकारचे आनंद या ठिकाणी साजरा करण्यात आला होता. कॅमेरामन सिमोनसह मी मनीष कांबळे, धन्यवाद. तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. तसंच बेल आयकॉनचं बटन दाबून कमेंट करायला मात्र विसरू नका, कारण बातमी तुमची, साथ आमची, आपल्या हक्काचं चॅनल. धन्यवाद.